67 कोटी रुपयाला संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते.
बुधवारी दिनांक 28 तारखेला संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी राऊतांना संजय शिरसाट आणि त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका महिलाने आरोप केले. वरून प्रश्न विचारण्यात आला. त्यावर मी कौटुंबिक विषयावर बोलत नाही, अशा विषयांवर बोलायला महिला आयोग आहे असं राऊत म्हणाले. पण त्यापेक्षा मोठी बातमी माझ्याकडे आहे असं म्हणत राऊतांनी शिरसाटांच्या मुलावर निशाणा साधला. sanjay shirsat यांनी संभाजीनगरमधील प्राईम लोकेशनवरती असलेलं वेदांत नावाचं हॉटेल आणि त्याची प्रॉपर्टी 67 कोटींमध्ये ताब्यात घेतली. ही प्रॉपर्टी सिद्धांत शिरसाट यांनी मूळ किमतीपेक्षा कमी किमतीत मिळावी यासाठी सरकारने लिलाव प्रक्रिया बेकायदेशीरपणे राबवली. एका मंत्र्याच्या मुलाकडे 67 कोटी रुपये आहेत, कुठून आले हे पैसे, असा सवाल राऊतांनी केला. जो 50-50 खोके आए थे इथून ते घेतलं का, की त्यासाठी एकनाथ शिंदे आणि अमित शहानी त्यांना पैसे दिले, असा टोलाही राऊतांनी लगावला.
एक मंत्र्यांचा मुलगा, त्याचा काही आगापिछा नाही, फार महान नाही, उद्योग क्षेत्रात नावलौकिक नाही, 67 कोटी रुपयाला संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. कुठून आले पैसे? कुठल्या टेंडरिंगमधून आले? कुठल्या कमिशन दलालीमधून आले? एकनाथ शिंदेनी पैसे दिले की अमित शहानी दिले?
समोर आलेल्या माहितीनुसार या हॉटेलची मूळ किंमत जवळपास 110 कोटी आहे असं म्हटलं जातं. तर अंबादास दानवेंनीही पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली होती. या सगळ्या प्रकरणावर sanjay shirsat यांनी आपली भूमिका मांडत प्रतिक्रिया दिली.
sanjay raut ये बकवास आदमी है, वो बकवास बातें करते रहता है. बिट्स होटल के बारे में मैं स्पष्ट तौर से आपको कहना चाहता हूँ, इसका लीलाव इसके पहले भी 6 बार करने की कोशिश सरकार ने की, महसूल विभाग ने, वो भी कोर्ट के आदेश के तहत. ये 7वें बार नीलाव हो रहा था. अब इसमें सिर्फ हुआ कैसा, ट्विस्ट कैसा आया, तो ये जो प्रॉपर्टी है उसमें मेरा बेटा और 4-5 लोग मिलके इन्होंने ये प्रॉपर्टी लेने की कोशिश की. पहला जो पड़ाव जो रहता है वो पैसे डिपॉजिट करने का रहता है, जो कुछ 2% 5% रकम रहती है. उसके बाद बोली होने के बाद जब मिलता है, अगर उनको मिला है तो 25% रकम ये 30 दिनों में भरनी है और बाकी रकम जो है वो 3 महीने में भरना है.
आमच्या मुलांनी व्यवसाय करायचा नाही का? आमची मुलं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत का? अगोदर विषय समजून घ्या, त्यानंतर बोला, अशा शब्दात शिरसाट यांनी राऊतांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Loksatta live.